म्हटलं कोपऱ्या कोपऱ्याने सुरुवात करूया असं म्हणते मी. आणि इकडनं पावसाचा की नाही आवाज यायला सुरुवात झालेली आहे. हा बघा आला बघा, डाळिंबाच्या झाडाला झालंय खत पाणी करून. म्हणजे साहित्य तुम्हाला पटकन दाखवते. कांदा, तर बघा सकाळचा चहा चांगलाचा उकळलाय, आता दूध टाकते. आणि तिकडे गाईचं दूध आहे ना, ते गरम करत ठेवलंय. आणि हे जे दूध आहे चहाचं, हे आम्ही बाहेरून आणतो. आणि गाईच्या दुधाने चहा ना एकदम पातळ होतो ना, म्हणून. हा बघा चहा झाला. जरा दोन मिनिटं ना झाकून ठेवते मी. आणि आपले चंगू मंगू बघा आलेले आहेत, दौऱ्याला गेलेले सकाळी सकाळी. जास्त घाण झालेत, धुवून काढायचे. हां, तर वाघ्या शेरू यांना जरा धुवून काढलं, त्यांना बांधून ठेवलेलं आहे, लोळून आले होते ना चिखलातनं. आणि हे बघा आता नाचणी साफ केले, ज्वारी आता साफ करून घेते. दळण काल राहिलं होतं दळायचं, त्यांना आत्ता म्हटलं सकाळी उठल्या उठल्या पहिला हे करून घेते. मिक्स पिठाची भाकरी, म्हणजे ते पीठ तयार करायचं आहे. म्हटलं चक्की आहे तर म्हटलं पटकन करून घेऊया. आता जरा साफ करून घेते. लाईट गेली, लाईट आमच्याकडे सा कधी परत आलीच नाही. बघा लाईट नाही, म्हणजे थांबावं लागेल मग. चला साफ करून तर घेते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर एकदम ठणठणीत बरी झालेली आहे मी. <laughs> चेहरा बघा, चेहऱ्यावरनं माहिती पडत असेल ना. सकाळी एक मिनटा फोन आला, फोन आला, एक मिनटा फोन पण आला आणि कुकरची शिट्टी पण झाली, त्याच्यामुळे गॅस आता बंद केलेला आहे मी. आणि आता कुणालचे बाबा गेलेत आंघोळीला. चला लाईट बघा आली, सकाळपासून लाईट गेलेली, माझी सगळी कामं खोळंबली. म्हणजे असं विचार केला की पटापट एकीकडे मशीन लावीन, म्हणजे कपड्याची मशीन, वाघ्या शेरू यांचं अंथरूण आहे ना धुवायला काढले, ते काढून आणि म्हटलं चक्की चालू करीन, पण लाईट नव्हती त्याच्यामुळे जरा लेट झालं. आता आलेली आहे लाईट, पटकन आता करून घेते. आणि त्याच्यानंतर मग नाश्ता बनवते अगोदर, कारण कुणालच्या बाबांना भूक लागली जाम. ते म्हणाले मला भूक लागली, त्याच्यामुळे सगळ्यात आधी नाश्ता बनवून घेते आणि मग आपल्याला जायचं आहे बागेमध्ये कामं करायला. त्या नवीन झाडं बघा लावलेली आहेत ना, तुम्हाला दाखवलं होतं डाळिंबाचं झाड आणि कडुनिंबा वगैरे लावलेलं आहे ते, त्यांना खत पाणी करायचं बाकी आहे. म्हणजे लावून आता मला वाटतं महिना होऊन गेला असेल ना, ऐकलं का? झाडं लावून महिना झाला ना, ती नवीन झाडं आपण लावलेली.
डाळिंब वगैरे आपण लावलं ना, महिना होऊन गेला, मग त्याला खत पाणी वगैरे आता सगळं घालायचं असं, त्याच्यामुळे तिकडे जायचं थोड्या वेळाने. पावसाचं सांगते म्हणजे पाऊस कसा चालू आहे, पण आता थोडीशी जरा विश्रांती घेतलेली आहे. पाऊस कसा आता थोडासा कमी झाला आहे, कमी म्हणजे सरीवर सरी एकदम असा भरपूर असा नाही पडत. श्रावण महिन्यामध्ये कसा पाऊस पडतो तसा तो पाऊस आता चालू झालेला आहे, म्हणजे एकदम जोरदार असा नसतो, येऊन जाऊन असतो पाऊस, असं सगळं आहे. खाली बघ रे. तर आज सकाळी पाऊस होता त्याच्यामुळे फुलं काही मी काढली नाही, तर कुणाला आता फुलं काढायला गेलं आहे, दिवाबत्ती करायची ना त्याच्यामुळे. कुणाल खाली बघा. आणि आपली नवीन वेल आहे ना ती फुलाला सुरुवात झालेली आहे. शेरू भुंकतोय आपला. तर ही जुईची वेल आहे बघा, संध्याकाळच्या वेळेस आहे ना फुलते ही वेल, सुगंध खूप छान आहे या फुलांचा. हे बघा, खाली अशी फुलं पडलेली आहेत, छोटी छोटी फुलं. तर वाघ्या शेरू यांचे दोन ब्लँकेट आणि एक चादर मशीनमध्ये धुवायला टाकली. त्याच्यानंतर धान्य आहे ना ते मिक्स करून घेतलं, म्हणजे ज्वारी, नाचणी, तांदूळ आणि गहू, बस इतकंच माझ्याकडे धान्य होतं, ते सगळं मिक्स करून घेतलं. आणि मग इथे पिठाची चक्की की नाही चालू करून घेतलेली आहे. काल गव्हाचं पीठ आहे ना ते मी अर्धं दळून घेतलं होतं आणि अर्धं गव्हाचं पीठसुद्धा दळायचं की नाही बाकी होतं. चला आई बरोबर चला. तर घरामध्ये चक्क्या दोन्ही पण चालू आहेत, म्हणजे चक्की पण चालू आहे आणि कपड्याची मशीन चालू आहे. आणि मी आता आलेली आहे बाहेर काम करायला. नाश्ता वगैरे करून घेतला आहे आम्ही सर्वांनी आणि आता इकडे आपल्याला अगोदरच काम करायचं आहे, थोडीशी साफसफाई पण करायची आणि झाडांना खत पाणी करायचं आहे. तर हे बघा सुरुवात केली आहे कुणालच्या बाबांनी. आज पाऊस थोडासा आहे, येऊन जाऊन आहे, त्याच्यामुळे काम आपलं होईल पटकन. आता कोपऱ्या कोपऱ्याने सुरुवात करूया ना, म्हटलं कोपऱ्या कोपऱ्याने सुरुवात करूया असं म्हणते मी. आता हे काढलेलं आहे ना, काल साफ केलेलं तो सगळं पसरवलं काय
टाकला मी तिकडे तो त्याच्यात टाकला तिकडे.
कुठे
इथला वाक्य इथला उचलून टाकला इथे आहे.
नाही, इकडनं ना पसरत पसरत येऊया, अंतरायचं अंतरत जायचं, म्हणजे ते वाढणार नाही ना पुढं असं. हा बाबा हा आहे ना, चला.
हा तो उचलतो
तर हे बघा आता इकडनं पहिला सुरुवात करतोय. डाळिंबाचं झाड कुठे तिकडे आहे ना आपलं, आणि तिकडे डाळिंबाचं झाड आहे आणि तिकडे हां, तर हे आता पटापट आहे ना आम्ही करून घेतो.
ही मोठी मोठी रोपं ती पटपट मारता येते.
चला पावसाचा आवाज बघ कुठनं कुठनं येतो. हा पाऊस केवढा भरलाय आणि इकडनं पावसाचा की नाही आवाज यायला सुरुवात झालेली आहे. हा बघा आला आला आला, जोरात पाऊस आला. आम्हाला इथे आता एक साईडला थांबावं लागेल.
तिकडे ह्या साईडला नको बघू, मुंग्या होतात.
हां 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 हां. आणि इथे बघा डोंगळ्यांचं घर आहे इथे, काळ्यावाल्या ज्या कडकडून चावतात पायाला. काम करायला घेतलं की पावसाचं असं असतं ना.
काम करून घेतो.
हम्म. जरा वेळ थांबतो आता आम्ही.
पावसाळी मज्जा,
भिजलेलं नाही ना, जरा भिजून घेतो थोडासा पाऊस.
आनंद घ्या, पावसाचा आनंद घ्या. जाणार नाही आता पाऊस, म्हणून मी म्हटलं प- मी आलो परत.
कोणी ये भिजायला ये.
नाही, मी आंघोळ केली आहे, बस झाली.
ये जरा
नाही, आंघोळ नाही केली असती तर भिजलो असतो.
काय नाही, परत डबल गरम पाण्याने करायचे आम्ही.
नाही नाही.
तर आता बघा मी घरामध्ये आले होती खताचे डबे घ्यायला आणि ह्याला की नाही राग आलाय वाघ्याला. मगापासून सारखा आपला ओरडतोय ओरडतोय, कारण शेरूला सोडलेलं आहे ना. वाघी बघ असं रागावला, आता बघत पण नाही. केक काटतो नुसता, केक काटतो. काय झालं बेटा? थोड्या वेळाने तुला सोडते हा, थोड्या वेळाने. माझे हात खराब आहेत की नाही, थोड्या वेळाने सोडते हा, हां थोड्या वेळाने सोडते माझ्या बाबूला. तू गुड बॉय आहे ना, गुड बॉय आहे ना. इथे वर होता त्याने अगदी धिंगाणा घातला. दादा आहे घरात? कुणाल दादा आहे ना घरामध्ये? हां शहाणा पोर आहे माझा. आणि तो दुसरा बघा पांढरा आहे ना आपल्या मागं मागं. पाऊस भरपूर असा पडून गेला, मस्त वाटलं पावसामध्ये भिजून काम करायला. आता बघा असं ऊन आलेलं आहे आणि असं ऊन आलं आणि काम करायला घेतलं ना का खूप गरमी होते आणि काम पण होत नाही. मुख्य गोष्ट काय तर काम होत नाही. पावसामध्ये भले भिजायला लागतं पण काम मात्र पटापट होतं. आणि जमीन कशी ओली असते ना पाण्याची, त्याच्यामुळे रान पण कसं पटकन निघतं. आता हा बघा हा नारळाचं झाड आहे ना, त्याला खत पाणी करून झालं. तो बघा <laughs> आवाज आला ना वाघ्याचा, असा हैराण करतो. आणि तिकडे ते डाळिंबाचं झाड आहे ना, त्याला खत पाणी करायचं आहे. आली बेटा, पटकन तेवढं करून घेते आणि मग घरामध्ये बस झालं आता, दमलो आता. तिकडे जाऊया. हे बघा हा जो नारळ लावलेला आहे ना, त्याला मी मागे आता करून घेतला होता. तुम्हाला बघा शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेलं ह्या नारळाला. आणि आपलं डाळिंबाचं झाड बघा इथे आहे. हे घ्या, चला बस झालं, खत पाणी थोडं करा आणि चला, दमाल झाला आता. इथे पण भरपूर वाढलेलं आहे.
तू येईपर्यंत झालं बघ किती साफ.
हां हे बघा झाड आहे ना चांगलं असं मोकळं करून घेतलं. भरपूर इथे रान होतं, काढलं तर आम्ही दोघांनी. आता माती उकरून त्यात फक्त खत घालायचं, रासायनिक खत थोडंसं घालणार.
रासायनिक खत लागतात ना झाडांना,
रासायनिक खत कशाला, आता वाढ व्हायला पाहिजे.
थोडं तरी, हां थोडं तरी टाकावं लागतं.
जमिनीची ही माहिती नाही ना आपल्याला, ते सगळं बघितलं सर्च केल्यावर कळतं जमिनीमध्ये काय कमी आहे, ते रासायनिक खतातून त्यांना मिळतं.
हां
आता समजलं,
त्यामुळे थोडंसं ना आम्ही आणलं होतं बघा डब्यांमध्ये, झाडांमध्ये घालतो आम्ही आता.
थोडं नाही घातलं तर झाडांमध्ये नाही चालणार ते, म्हणजे ती फळं बिळं द्यायला तेवढा खूप उशीर करतात आणि वाढायला पण लय उशीर होतो त्यांना.
हां त्याच्यामुळे पावसामध्ये घालायचंच. आता नारळाला करून झालंय, तो बघ तिला काय खणतोय तो बघ. ए शेरू,
त्याने काहीतरी बघितलं असेल.
नुसतं माती बघा उकरून काढतोय. हे आत्ताच लावलेले झाडं आहेत ना डाळिंब वगैरे, आणि कडुनिंब बघा, हा बघा इथं समोर, पण त्याला वेलीने बघा किती धरलंय ते.
हे बघ ऑर्गेनिक आहे बघ, ऑर्गेनिक कांदा बघ,
ते पण साफ करूया, पण आज नको, आज वेळ नाही. हां हा बघा, हा ऑर्गॅनिक टाकलाय खत.
ऑर्गेनिकची भीती नसते.
हां रासायनिक खत जरा जपून टाकायला लागतं, मूठभर टाकलं ना तरी भरपूर झालं.
मूठभर काय रासायनिक खत छोट्या झाडाला मूठभर नाही टाकायचे.
तेच कमीत टाकायचं तर तेच तर बोलते. ए शेरू, शेरून सगळं उकळलं ना तिकडचं.
हे उकळू दे, काय करतोय करू दे त्याला. हे बघ, हे असे दहा दहा आठ दहा दाणे टाकले तरी भरपूर झालेला,
हम्म ते निळ्या रंगाचे दाणे बघा
बस झाले. हे झाले आणि टाकून
झालं बघा, डाळिंबाच्या झाडाला झालंय खत पाणी करून. भरपूर इथे झाडी होती आजूबाजूला. हे बघा सगळं इथे साईडला टाकून ठेवले. आता हे बाकीचं आहे ते आपण करू नंतरला सावकाश, हळूहळू करायचं जसं वेळ मिळेल तसं. शेरू ये, शेरून काहीतरी बघितलं ना तिथे, बघ तोंड बिंड सगळा काळा करून टाकला नाही तो. <laughs> हां काहीतरी उकरतो तिथे आणि काहीतरी बघितलं ना तिथे, पूर्ण चेहरा काळा झालाय.
परत बसलाय तो
तुम्हाला मी दाखवते हा थोड्या वेळाने. आता झालं इकडचं काम, बस झालं, आम्ही थकलो काम करून.
उंदीर बिंदीर
वाघ्या आपला ओरडतोय ओरडतोय. हा आलो आलो. वाघ्या बोलतो मला नाही नेलं, स्वतःच गेले एकटे. दोघांना एकत्र सोडलं की जाम मस्ती करतात हो. आणि हा लोकांच्या शेतात जातात, धावत धावत जातात लोकांच्या शेतामध्ये.
लोकांच्या शेतात पण जातात
आणि मग आता बघा लावणी विणी केलेली आहे ना, मग शेताची वाट लागते ना, त्याच्यामुळे दोघांना आता त्यांना सोडायचं नाही बा. हा हे दे, हे दे मला, हे मी ते डबे घेतो. चला झालं, आता घरी जाऊया.
असेल काहीतरी असेल मर परत.
हा शेरू इथे, शेरू या.
चल
पुरा चेहरा बघा मातीने लाल करून टाकला नाही. काय बेटा, तो बघा सकाळी त्याला आंघोळ घातली. ये कालू ये ये, असा चेहरा करून टाकला नाही. काय नाही गेला ते,
तुला भेटायला राहिलंय.
ते सरडा बिडा असेल रे, सरडा असतो ना छोटावाला, ते जर दिसलं त्याच्या मागं मागं तो धावत जातो नुसता, ऐकणार नाही तो आता. जोपर्यंत त्याला मिळत नाही ना तोपर्यंत ऐकणार नाही.
तो बघ किती खड्डा केला, भेटणार थोड्याच राहिलं.
तो बघा, तो बघा कसा खणत खणतोय पायाने.
तो खड्डा करून ते खाली गेलं, ते ते काय राहिलं, त्याला पण ओलाव असतो.
हां हे ऐकतोय का बघा.
चल
चल खाऊ येते, चल चला आईस्क्रीम खाऊया आपण. चल वाघ्याला देते आईस्क्रीम आता. चल चल वाघ्या, आपण आईस्क्रीम खाऊया, शेरूला नाही द्यायचं. चला चला आम्ही आता आईस्क्रीम खातो, चला.
चल इकडे.
कशाला ओरडवताय? उगाचच ओरडायचं. त्या कुठे लांब लांब फिरायला गेलेलो, इथंच होतो ना जवळ.
लांब नाही, तुम्ही सगळ्यात मी मला नाही, मला बांधून ठेवा म्हणून तो
हा जा जा बघ, शेरूला बांधून ठेवले, आता चिखलात जाऊ नको. हं? जा
छडीन सोडून काढीन, नाटक करायला लागला सोडून काढीन, सोडीन नाटक करतो.
जा जा आता बाहेर. आता बाहेर नाही जायचंय का? आता का नाही बाहेर जाताय का? आता का नाही? कोण आहे बाहेर? आमच्यावर यायचं होतं. आम्ही का काम करत होतो ना बेटा, काम करत होतो ना.
तुम्ही तिकडे दोघांना सोडत शेतात जाता तिकडे लोकांच्या धावायला.
हा मग तुम्ही एकत्र गेलात का मग परत तिकडे जाता ना, लोकांची शेताची वाट लावता. असं नाही करायचं. छान, जा जा बाहेर जा मग.
शेत अजून शेत अजून वर नाही आले, आणि वर आले बसले जमीन पकडले.
हा लिंबू सरबत देऊ बनवून?
हा लिंबू सरबत आहे
लिंबू सरबत बनवू? बनवते.
त्या टँकमध्ये टाक जरा लिंबू, बस झालं.
नको, लिंबू सरबत बनवतो, टाइम वेगळा होते. हा लिंबू सरबत देते बनवून.
टँक मला नाही आवडत पियाला, काय माहिती का. हे घे.
हे बघा पीठ पण आपलं दळून झालंय, गव्हाचं झालं हे मिक्स, आणि बाजरीचं बाकी आहे. बाजरी ना जरा साफ करायची बाकी आहे, त्याच्यामुळे थोड्या वेळानंतर टाकीन. पण हे मला ना हवं होतं भाकरीचं पीठ, मिक्स भाकरीचं पीठ, त्याच्यामुळे हे आता मी घेते भाकरी करायला. चक्की आता बंद करून ठेवते. चला आता मी चालली किचनमध्ये दुपारचं जेवण करायला. चला नाही तर उशीर होईल. जर का हे आता मी साफ करत बसले ना तर खूप लेट होईल जेवणाला, त्याच्यामुळे म्हटलं आधी जेवण करून घेते, मग संध्याकाळच्या वेळेस साफ करून मग बाजरीसुद्धा दळायला टाकीन, म्हणजे दळणाचं काम आपलं मग पूर्ण झालं. मग सगळं आवरलं, इतकं मला बरं वाटलं आवरून झाल्यानंतर. आत्ता दुपारच्या जेवणाची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. कुकर माझा लावून झालेला आहे, कुकर कुकर लावून झालेला आहे. <laughs> आणि आता मिक्स पिठाची की नाही भाकरी बनवते पटकन, वांग्याचं भरीत, म्हणजे आपल्या बागेमध्ये छान अशी छोटी छोटी बघा वांगी काढलेली आहेत, त्याचं पटकन की नाही भरीत करून घेते. थोडंसं जरा उशीर झाला आहे, म्हणजे किती बारा सव्वा बारा झालेले आहेत. कुणालचे बाबा आणि कुणाल आता दोघंजणं ना पाणी भरायचं काम करतात. पाण्याची गाडी आलेली आहे, त्यांना म्हटलं तुम्ही पाणी भरा, तोपर्यंत पटकन म्हटलं मी हे जेवणाचं करून घेते. कुणालचं ऑफिस पण चालू आहे, पण मध्ये एक दोन मिनटाचा तो ब्रेक घेऊन पाण्याचं काम करून घेईल असं. तर चला पटपट ना तयारी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे बघा आता मी शेंगदाणे आहेत ना ते जरा भाजायला सुरुवात केलेली आहे. तर सगळं बघा जेवण मी करून घेतलेलं आहे, फक्त भाजी करायची बाकी आहे. ह्याच्यामध्ये डाळ बनवलेली आहे, भाकऱ्या माझ्या करून झालेल्या आहेत, भात पण झालेला आहे. आणि ते भाजीसाठी तेल ठेवले गरम करत. आपल्या बागेतली ही बघा ताजी ताजी वांगी तोडून आणलेली आहेत, धुवून घेतले स्वच्छ, त्याला आता मध्ये की नाही कट करून घ्यायचेत. आणि भरीत बनवते मी. कांदा म्हणजे साहित्य तुम्हाला पटकन दाखवते. कांदा, टोमॅटो, सर्व मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला, तिखट मसाला, हळद, मीठ, भरपूर असा लसूण, शेंगदाण्याचा कूट तो भाजून आहे ना मी बारीक केलेला आहे, आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला सारण जे आहे ना त्या वांग्यांमध्ये की नाही भरायचं आहे. तर ही जी वांगी आहेत ना ताजी ताजी, ती पहिल्या आधी मी ना कट करून घेते, मध्ये चिरून घेते.
तर सर्व साहित्य की नाही एकत्र केलं आणि वांग्यामध्ये की नाही भरायला सुरुवात केलेली आहे. तर तुमच्या सर्वांच्या कमेंट्स येतील त्याच्या आधीच तुम्हाला मी सांगते, कारण दरवेळेस जेव्हा पण मी वांग्याची भाजी दाखवते ना त्यावेळेस तुमच्या कमेंट्स असतात. तर कोकणामध्ये आता ही जी भाजी जी केलेली आहेत ना वांगी, त्याला वांग्याचं भरीतच म्हणतात, म्हणजे भरली वांगी वगैरे असं काही म्हणत नाही. म्हणजे भाजून जरी तुम्ही वांग्याची भाजी केलत ना तिला पण वांग्याचं भरीतच म्हणतात. त्याच्यामुळे बघा आता तोंडामध्ये तो बसलेला शब्द इतके वर्ष झाले, त्याच्यामुळे मी पण वांग्याचं भरीतच म्हणते. तर वांगी जी भरून झाली ना ती सर्व तेलामध्ये बघा सोडून घेतलेली आहे. तेलाचं प्रमाण की नाही थोडंसं मी ते जास्त घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक दोन ते तीन मिनटं परतून घेतलेलं आहे आणि मग एक दोन मिनटं झाकण ठेवून वाफ येऊ दिली. वाफ येऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि मग त्यात गरजेप्रमाणे पाणी घालून म्हणजे पुन्हा त्याच्यावरती डिश ठेवलेली आहे आणि स्लो गॅसवरती ही जी भाजी आहे ना ते आपल्याला पाच ते सात मिनटं शिजत ठेवायचे, म्हणजे शिजतं पाच मिनटामध्ये शिजून जाते. आणि बघा ताजी वांगी आहेत त्याच्यामुळे शिजायला की नाही फारसा अजिबात वेळ लागत नाही, पटकन शिजतात. भाजी आपली शिजते ना तोपर्यंत म्हटलं आता काय करावं, म्हणजे किचन आवरत होते मी, भांडी वगैरे म्हटलं घासून घेते, पण नंतर म्हटलं नको, आपलं चक्कीचं काम जे थोडंसं बाकी आहे ना ते करायला घेऊया. त्याच्यामुळे ही बघा ही आता बाजरी आहे ना ते आता मी घेतलेली आहे साफ करायला, म्हणजे पटकन साफ करते, म्हणजे आपली भाजी शिजेपर्यंत बाजरी साफ करून होईल आणि मग लगेच चक्की पण चालू करून टाकते. चक्कीचं काम आपलं आज पूर्ण होऊन जाईल. मग मग संध्याकाळी साफ केली का आपली ती जागेवर जाईल. मग असं म्हणजे तीन प्रकारचं दळण आपण दळून घेतलेलं आहे आज, गहू, मिक्स भाकरीचं पीठ आणि बाजरी. म्हणजे बाजरी आता टाकते मी असं सगळं. चला भाजीचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे घरभर, असं भरीत ना मस्त लागतं, छान लागतं, छान लागतं. आणि त्यासोबत भाकरी, मस्त अशी मिक्स पिठाची भाकरी. माझ्या वाघ्याशेरू तुम्हाला बघायचेच, हे बघा कसे. आज आपल्या शेरूची दोनदा आंघोळ झालेली आहे, कारण मगाशी तो तिकडनं आला होता ना सगळा लाल होऊन मातीमध्ये काय तिकडे शोधत होता तो, पूर्ण पाय वगैरे सगळे लाल करून टाकले होते आणि तोंड तर पूर्ण लाल लाल करून टाकलेलं, त्याच्यामुळे त्याला पुन्हा धुवावं लागलं. सकाळी पण चिखलामध्ये लोळून आले होते. आता कसं पाऊस थोडासा कमी आहे ना कालपासनं, त्याच्यामुळे दोघंजण आता बाहेर जायला बघतात, पण असं आलटून पालटून दोघांना सोडलं ना की मग जास्त असे बाहेर जात नाही. आता वाघ्याला बांधलेलं नाही आहे, वाघ्या असाच खुल्ला आहे, बघा शांतपणे झोपलेला आहे असं. तर हे बघा आता मी जेवायला वाढायला सुरुवात केली आहे. वाघ्या शेरूचं जेवण काढलं कुणालच्या बाबांनी, दोघंजण जेवतात पाठीमागे. आणि ही बघा आपली भाजी, मस्त असं वांग्याचं भरीत. इथे मी आता वाढते, एक मिनटं. हे बघा वाढलं आता मस्त अशी मिक्स पिठाची भाकरी, मुगाची डाळ केली मी आज, भात, वांग्याचं भरीत आणि जोडीला त्याच्या कांदा. कुणाल येतोयस का?
किती वेळ लागेल? हां, मग चला आता कुणालच्या बाबांना वाढलं आहे हे. कुणाला अजून वेळ आहे आपल्याला यायला, त्याचं ऑफिस चालू आहे ना, थोडा वेळ थांबावं लागेल आता. जेवायला तर वाढलं आहे आता, पण आमच्याकडे अजून जेवायला कोण बसलेले नाहीत, येतात सगळेजणं. कुणाला आता येईल एक पाच मिनटामध्ये, कुणालचे बाबा आता येतील, वाघेश्वरला जेवायला देतात ना, त्यांचं झालं आहे आता. आणि मग आम्ही सगळेजण बसून आता जेवणार मग. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.